चंद्रपूर शहरातील बिनंबा गेट परिसरातील मोकळ्या जागी वाढलेल्या झाडाझुडपात असणाऱ्या एका रिकाम्या घरामध्ये बिबट्या शिरल्यानं खळबळ उडालेली पाहायला मिळाली. या ठिकाणी लोकांनी बघण्यासाठी गर्दी केल्याचं दृश्य पाहायला मिळत आहे. दरम्यान बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभाग, पोलीस विभाग तथा इकोप्रो या वन्यजीवन संघटनेचे पथक घटनास्थळी दाखल झालेले होते. लगतच्या परिसरात झुडपी जंगल विकसित झाले असल्यानं शहरातील बिनंबा गेट परिसरात अचानक एका खाली घरात कुत्रे मागे लागल्यानं बिबट्या शिरल्याची घटना समोर आली असता बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलेले असून परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांनी सुद्धा घटनेचा आढावा घेतलाय आणि त्या ठिकाणी स्वतः ते हजर झाल्याचं पाहायला मिळत आहे.
प्रवेश केला. अनेक आता शर्यतीचे प्रयत्न करून रेस्क्यू करून अ, जेरबंद करण्यात आला. आपण सुद्धा स्व- स्वतः परिस्थिती हँडल केली. कशा काय पद्धतीने ऑपरेशन?
सकाळी साडेपाच वाजता हा बिबट मोठा जातीचा, नर जातीचा, फार मोठ्या आकाराचा बिबट या भरपूर दाट अशा लोकवस्तीमध्ये या ठिकाणी आला आणि मी वन विभागाच्या अधिकाऱ्यांचं विशेष अभिनंदन करेन की त्यांनी आपला जीव धोक्यामध्ये टाकत या नागरी वस्तीमध्ये शिरलेल्या बिबट्याला अतिशय सुरक्षितपणे त्या ठिकाणी त्याचा रेस्क्यू केलेला आहे. इकोप्रोचे बंडूभाऊ धोत्रे धोत्रे व त्यांचे सर्व सहकारी त्यांचं अभिनंदन करेल. तहसील ऑफिसचे तहसीलदार साहेब ते स्वतः या ठिकाणी आले, महानगरपालिका या सर्वांनी अथक परिश्रम करत या बिबट्याचं रेस्क्यू केलेलं आहे. आणि जेव्हा ह्या बिबट्याला पाहा पाहण्यात आलं, सगळ्यात मोठा आकारमानाचा नर जातीचा बिबट्या आहे आणि खूप मोठी दुर्घटना होता होता टळलेली आहे. पुन्हा एकदा प्रशासनाचा मी सर्व अधिकाऱ्यांचं, विशेष करून खाडे साहेब आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी सकाळपासनं या ठिकाणी जेव्हा बिबट्या माहीत झाला तेव्हापासून आहे आणि अतिशय सुरक्षितपणे योग्य पद्धतीनं, कारण की मानवी वस्तीमध्ये एवढ्या घनदाट वस्तीमध्ये बिबट्याचं रेस्क्यू करणं हे फार डेंजरस आणि कठीण काम असतं, परंतु अशी जोखमीची जबाबदारी आमच्या या अधिकाऱ्यांनी पार पडलेली आहे. त्यांचं विशेष चंद्रपूरच्या जनतेच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
अ, सर, किस तरह से ये किस तरह से ये रेस्क्यू किया गया?
रहमत नगर एरिया में सवेरे सवेरे कुछ वो बिबट के पीछे कुत्ते लगे थे, तो वो खुद की जान बचाने के लिए ये जो पीछे घर मिला है, ये घर में उसने आश्रय लिया. फिर जैसे ही वन विभाग, पुलिस प्रशासन और महसूल प्रशासन को सबको जैसे ही पता चला, वैसे ही पूरे प्रशासन अलर्ट होके अलर्ट होके उन्होंने रेस्क्यू ऑपरेशन सक्सेसफुली टेक KIA. यहाँ पे हमारे जो रेंज फॉरेस्ट ऑफिसर है नायगांवकर साहब, उनकी team, R M U unit, rapid response unit, Ecopro संस्था, इन सब ने अपनी जान हथेली पे रख के अंदर घुस के उसको रेस्क्यू ऑपरेशन सक्सेसफुली करके दिखाया है. और यहाँ पे माननीय आमदार साहब सवेरे से हमारे साथ में है और यहाँ पे जो रहवासी है, उन्होंने हमारी ये योजना को और ये सक्सेसफुल करने के लिए उन्होंने बहुत सहायता की. मैं सबको यहाँ इस मौके पर धन्यवाद देना चाहता हूँ.
Shankar Borghare, star Maharashtra news, Chandrapur.